कळणे सडा परिसरात पुन्हा एकदा काजू बागेला आग लागण्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोडामार्ग तालुका शेतकरी आणि फळबागायतदार संघाचे अध्यक्ष संजय देसाई व त्यांचे भाऊ नामदेव देऊ देसाई यांच्या जवळपास एक एकर क्षेत्रातील काजू बागेला भरदिवसा अज्ञात व्यक्तीने आग लावली. या आगीत मोहर येण्यास सुरुवात झालेली तीन चार वर्षांची काजूची कलमं व कुंपण पूर्णतः जळून खाक झालंय. याच बागेत याच वर्षी मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठी आग लागून शंभर ते एकशे पंचवीस उत्पादनक्षम वेंगुर्ला चार व सात जातीची कलमं नष्ट झाली होती. त्याआधी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी संशयास्पदरित्या लागलेल्या आगीत कळणे सडा व आसपासचा परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला होता. त्याच रात्री लक्ष्मण तुकाराम देसाई यांच्या शेतमांगरालाही आग लागून यंत्रसामग्री जळाली होती. संबंधित प्रकरणाची नोंद पोलिसात करण्यात आली होती, अशी माहिती संजय देसाई यांनी दिली आहे.